नमस्कार, मी संदीप अशोकपुरी गोसावी, उपशिक्षक, श्री शिवाजी हायस्कूल, तांबेपुरा, अंमळनेर. तर माननीय शिक्षण उपसंचालक आदरणीय श्री बी. बी. चव्हाण साहेब यांनी संबंधितांवर दिनांक 27/3/2025 रोजी गुन्हे दाखल केले आहेत. तर मूळ तक्रारदार जे आहेत, रामकृष्ण पाटील, सामाजिक कार्यकर्ते, यांच्या तक्रारीनुसार संबंधितांवर आज गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. तर या संदर्भात माननीय शिक्षण उपसंचालक आदरणीय श्री बी. बी. चव्हाण साहेब यांनी संबंधितांवर गुन्हे दाखल केले, याचे आम्ही सर्वजण स्वागत करतोच. पण या प्रकरणामध्ये जे बनावट कागदपत्र सादर केले, शासनाला बनावट कागदपत्र सादर करून शासनाची यामध्ये आर्थिक अपहार करून त्या ठिकाणी जे मेन सूत्रधार आहेत, जे सूत्रधार आहेत, त्यांच्यावर ते गुन्हे नोंदले गेले पाहिजेत, ही आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. शासनाची जी आर्थिक लूट झालेली आहे, त्या आर्थिक लूटच्या संदर्भात देखील ती तिजोरीत ती आर्थिक लूट जमा करण्यात यावी, ही आमची शासनास विनंती आहे. तर याच्यामध्ये जे गुन्हे दाखल केलेले आहेत, याच्यात ज्या तक्रारी दाखल केलेल्या आहेत, याच्यामध्ये शिवाजी हायस्कूल, ज्युनियर कॉलेज तांबेपुरा अंमळनेर येथील सर्व शिक्षक यांनी एप्रिल 2024पासून तक्रार दाखल केल्या आहेत, पण आजपर्यंत कुठलीच तक्रार दखल घेण्यात आली नाही. तर आम्ही माननीय शिक्षण उपसंचालक साहेब आदरणीय बी. बी. चव्हाण साहेब यांनी घेतलेल्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. त्यांनी संबंधितांवर गुन्हे नोंदले, पण जे मेन सूत्रधार आहेत त्यांच्यावर गुन्हे नोंदलेच गेले पाहिजेत. तर याच्यामध्ये जे दिव्य मराठी जे वृत्तपत्र आहे, त्या वृत्तपत्रामध्ये बातमी आली आर्थिक अपहारासंबंधित, त्या ठिकाणी बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. संबंधित शिक्षण संस्था चालक असतील किंवा वेतन अधीक्षक असतील, यांनी कबुली जबाब दिला. तो 19 कोटी रुपये त्यांनी शासनात परत करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला आहे. त्या ठिकाणी ते संबंधितांनी त्या शासनाच्या तिजोरीमध्ये ते पैसे परतही केलेले आहेत. पण जे अपात्र कर्मचारी आहेत त्यांच्या संबंधित ते शासनाने ते परत केले, ती गोष्ट योग्य आहे. पण अपात्र कर्मचाऱ्यांच्या संबंधित शासनात ते पैसे परत केले याचा देखील त्यांनी त्या ठिकाणी खुलासा आपल्याला करायला हवा. कारण की शिवाजी हायस्कूलमध्ये आमचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे, त्या अतिरिक्त शिक्षक समायोजन प्रक्रिया ही जी राबवली, याच्या संदर्भात न्यायालय औरंगाबाद खंडपीठ इथं याचिका दाखल करण्यात आलेली आहे. तसंच एक समिती गठीत केलेली शिक्षण उपसंचालक नाशिक यांच्या कार्यालयात देखील, ते सुद्धा त्या ठिकाणी त्या समितीमध्ये सुद्धा अतिरिक्त कर्मचारी जे आहेत त्यांच्या संदर्भात न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे, तरी देखील संस्था चालकांनी आणि मुख्याध्यापकांनी यांनी 6 महिन्यापासून त्या ठिकाणी शिक्षकांचं वेतन बंद करून ठेवलेलं आहे. ते बेकायदेशीर बंद केलं आहे. त्याच्यामुळे ते अतिरिक्त कर्मचारी आहेत ते उपासमारीने त्या ठिकाणी त्रस्त झालेले आहेत. तर माझी शासनास हीच विनंती आहे की त्या शिक्षकांना त्या ठिकाणी न्याय मिळावा. तसंच दुसरी गोष्ट अशी की नियमित कर्मचाऱ्यांचं वेतन बंद आणि बोगस अपात्र कर्मचाऱ्यांचं वेतन त्या ठिकाणी चालू ठेवण्याचा भीमपराक्रम माननीय मुख्याध्यापक आणि माननीय चेअरमन साहेब यांनी केलेला आहे. या संदर्भात आम्ही शिक्षणाधिकारी जळगाव यांच्याशी कायमस्वरूपी तक्रारी दाखल केल्या, पण शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी आजपर्यंत कुठल्याही तक्रारीची त्या ठिकाणी दखल घेतलेली नाही आहे. तर या संदर्भात दप्तर दिरंगाई कायदा जो आहे त्याच्यानुसार त्या ठिकाणी कारवाई होण्यात यावी. मग आम्ही न्याय मागायचा तरी कुणाकडे? याच्यामध्ये सखोल चौकशी व्हावी, हीच आमची सर्व शिक्षक बंधूंची मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.